नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 4000 कोटींचा सर्वात मोठ्या गुंतवणुकीचा करार दावोस येथे यशस्वीपणे पार पडला. ही गुंतवणूक नंदुरबारच्या आर्थिक, सामाजिक व औद्योगिक प्रगतीसाठी ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे, असे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले. प्रकाशा येथील अंगणवाडी बालकांच्या पोषण आहारात मेलेल्या माशा आढळल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेने खळबळ उडाली असून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी दोषी अंगणवाडी सेविकांवर कारवाई व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा मत्स्य व्यवसाय अधिकाऱ्यास 65,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी शुक्रवारी सायंकाळी रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी शनिवारी दिवसभर त्याची चौकशी केली गेली. मत्स्य व्यवसाय अधिकारी किरण पाडवी यांनी नवापूर तालुक्यातील एका मासेमारी संस्थेचा ठेका रद्द करण्याचे सांगून 2,65,000 रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी 65,000 रुपयांची लाच त्यांनी स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना पकडले. शनिवारी त्यांच्या नंदुरबार व इतर ठिकाणच्या घराची झडती घेण्यात आली. दिवसभर त्यांची चौकशी सुरू होती. अटक करून कोठडी देण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील वीज ग्राहकांच्या तक्रारींना कोणीही वाली नसल्याची स्थिती आहे. नवीन वीज मीटर बसविल्यानंतर अनेकांना ॲव्हरेज बिला आली, काहींना अवाजवी बिला आली. त्याबाबत तक्रारी करूनही ग्राहकांना समाधानकारक उत्तरे दिली जात नसल्याची स्थिती आहे. अनेक कॉलनींमध्ये लोंब करणाऱ्या तारांमुळे अपघाताचा धोका असूनही तारांना कोटिंग करणे किंवा ताण देणे बाबत कामे होत नसल्याची स्थिती आहे. जुन्या वादातून एका 51 वर्षीय व्यक्तीला कोयता व चाकूने वार करून ठार मारण्याचा प्रयत्न बापलेकाने मिळून केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी रात्री शहाद्यात भर रस्त्यावर घडली. या प्रकरणी बापलेकास अटक करण्यात आली असून 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. विजय उद्धव भामरे 46 व सार्थक विजय भामरे 20 असे संशयितांची नावे असून जयवंत अशोक पाटील 51 असे जखमीचे नाव आहे. नंदुरबार शहरातील ज्ञानदीप सोसायटीच्या मोकळ्या जागेत 1 कोटी रुपये खर्च करून नमो उद्यान साकारले जाणार आहे. राज्य शासनाच्या नमो महासंवाद उपक्रमाअंतर्गत पालिकेला 1 कोटी रुपयांचा निधी मिळालेला आहे. या उद्यानामुळे शहरातील तीन भागानंतर आता चौथ्या भागात उद्यान होणार असल्याने शहराच्या चारही भागात सार्वजनिक उद्यान साकारणार आहेत. नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात रहदारीस अडथळा ठरल्याप्रकरणी एका वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू गोरख पावरा याने त्याचा रसवंतीचा गाडा चौकात उभा केल्याने रहदारीस अडथळा निर्माण झाला होता. याबाबत हवालदार सचिन गवळी यांनी फिर्याद दिल्याने शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या ऑनलाईन eKYC प्रक्रियेने बीड जिल्ह्यातील महिलांची डोकेदुखी वाढवली आहे. अर्ज भरताना तांत्रिक प्रश्नांच्या अज्ञानामुळे हजारो पात्र महिलांचे अर्ज फेटाळले गेले आहेत. परिणामी नियमित हप्ते मिळणारा लाभ अचानक बंद झाला असून प्रशासकीय स्तरावर कोणतीही ठोस उपाययोजना नसल्याने नाराजी आहे. nandurbar नगरपरिषद निवडणुकीत शहरात आचारसंहिता भंगाच्या तक्रारी दाखल झाल्या नाहीत, गुन्हेही नोंद झाले नाहीत. परंतु अवैध मद्यविक्री विरोधात कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यात लाखो रुपयांचे मद्य जप्त करण्यात आले होते. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील कडेकोट नियोजन राहणार आहे. nandurbarचा दुधाळे शिवारातील पार्वतीनगरमध्ये श्री पवनपुत्र हनुमान मंदिराच्या कलश स्थापना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी होमहवन व कलशपूजन होत असून रविवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमात नरेंद्र कुलकर्णी व हेमंत कुलकर्णी हे ब्रह्मवृंद पूजेचे काम पाहत आहेत. वनविभागाने तळोदा वनक्षेत्रात बिबट्यांच्या निवारा केंद्रासाठी कुंपण बांधण्यासह इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या प्रस्तावाला राज्य शासनाने परवानगी दिली आहे. यामुळे nandurbar जिल्ह्यातील पहिले बिबट्या निवारा केंद्र नवीन आर्थिक वर्षात आकारास येण्यास सुरुवात होणार आहे. माणिकडोह, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील निवारा केंद्राच्या धर्तीवर तळोद्यातही केंद्र निर्मितीचा प्रस्ताव जानेवारी 2025मध्ये वनमंत्र्यांकडे देण्यात आला होता. या प्रस्तावाला पायाभूत सुविधा निर्मितीची पहिली परवानगी देण्यात आल्याने तळोदा तालुक्यासह nandurbar जिल्ह्यातील बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासही मदत मिळणार आहे. nandurbar जिल्ह्यातील माता व बालमृत्यू टाळण्यासाठी उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयांमध्ये गरोदर मातांची मोफत सोनोग्राफी करण्याचा निर्णय 2025मध्ये घेण्यात आला होता. ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयात रेडिओलॉजिस्ट शासकीय व सोनोलॉजिस्ट उपलब्ध नसल्याने खाजगी रेडिओलॉजिस्ट व सोनोलॉजिस्ट यांना ग्रामीण स्तरावर सोनोग्राफी करण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. त्याला खाजगी रेडिओलॉजिस्ट व सोनोलॉजिस्ट यांनी होकार दर्शवला होता. काही ठिकाणी उपक्रम सुरू झाला होता, परंतु कालांतराने यात खंड पडला आहे. यामुळे खाजगी रेडिओलॉजिस्टच्या भेटीचा उपक्रम पुन्हा सुरू करण्याची अपेक्षा जिल्ह्याच्या ग्रामीण व दुर्गम भागातील मातांकडून व्यक्त करण्यात येत आहे. तळोदा तालुक्यातील तुळाजा येथील माध्यमिक विद्यालयात 5वी ते 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी डॉक्टर वंदना पाटील यांच्यासह आरोग्य पथकाने विद्यार्थ्यांची तपासणी करून उपचार केले. प्रसंगी किशोरवयीन मुलींना पथकाकडून मार्गदर्शन करण्यात आले. मुख्याध्यापक उमेश पाटील यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शिबिरात सहभागी झाले होते.
तळोदा तालुक्यातील मोड येथे झालेल्या कार्यक्रमात वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी भगवानसिंग राजपूत यांनी महाराणा प्रताप यांच्या जीवन कार्याची माहिती दिली. कार्यक्रमास गुलाबसिंग गिरासे, राजेंद्र राजपूत, प्रवीणसिंग राजपूत, प्रदीपसिंग राजपूत, भगवान राजपूत, दीपक पवार, डॉक्टर नंदकिशोर चौधरी, गावातील तरुण व ग्रामस्थ उपस्थित होते. nandurbar तालुक्यातील धानोरा ग्रामीण रुग्णालयातर्फे अरुणोदय सिकल सेल अभियानांतर्गत धानोरा येथील समता विद्यालय व जोगणीपाडा आश्रमशाळा येथे पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या पोस्टर्सचे प्रदर्शन ग्रामीण रुग्णालयात आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी सिकल सेल विषयावर पोस्टर सादर केले. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. अध्यक्षस्थानी माजी सभापती अंजना वसावे होत्या. याप्रसंगी आयएमचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वसावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रीती पटले, डॉक्टर आपसिंग पाडवी, डॉक्टर अविनाश चकोर, डॉक्टर सोनाली कुलकर्णी उपस्थित होते. nandurbar तालुक्यातील वावद येथील केडी गावित विद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. महेंद्र पाटील यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनकार्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. प्रत्येकाने जीवनात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखी देशप्रेमाची भावना मनात ठेवून देशसेवेसाठी तत्पर राहावे, असे आवाहन केले. सूत्रसंचालन सुनील पाटील यांनी तर आभार अश्विनी पाटील यांनी मानले. मुख्याध्यापक मनोहर साळुंके, गोपाल शिंत्रे, नितीन पाटील, सागर पाटील, मीनाक्षी व्यास, प्रीती नाईक उपस्थित होते. nandurbar नगरपरिषद निवडणुकीस महिना उलटला असला तरी प्रशासकीय कामकाज अद्याप सुरू आहे. मतदान प्रक्रियेसाठी विविध मतदान केंद्रांत अधिकारी व कर्मचाऱ्यांची ड्युटी लावण्यात आली होती. मात्र कर्तव्याकडे पाठ फिरवून अनुपस्थित राहिलेल्या काही कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस, शो कॉज बजावण्यात आली आहे. यापैकी काही कर्मचाऱ्यांनी आजारी असल्याचे तर काहींनी अनफिट असल्याचे खुलासे सादर केले आहेत. असे असले तरी आता जिल्हा परिषद निवडणुकीत काम टाळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. nandurbar तालुक्यातील शेजवा येथील बाळासाहेब ठाकरे विद्यालयात ई कचरा जनजागृतीनिमित्त गावातून विद्यार्थ्यांची रॅली काढून ई कचऱ्याचे संकलन करण्यात आले. मुख्याध्यापक दत्तू पाटील यांनी ई कचरा म्हणजे काय, त्याचे विघटन न केल्यास त्याचे दुष्परिणाम, तसेच ई कचऱ्यामुळे पर्यावरणाचे असंतुलन कसे होते याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यार्थ्यांनी रॅली काढून इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या किंवा चालू स्थितीत पण न वापरत असलेल्या वस्तूंचे संकलन केले. गावात जागोजागी ई कचऱ्याबाबतचे भित्तीपत्रक लावण्यात आले व लोकांमध्ये ई कचराविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळी विजय पवार, दीपक वळवी, रामानंद बागले, संजय बोरसे, हरुण खाशिकलीगर, आनंदराव पवार, संदीप गायकवाड, संगीता गोखले, संजय वसावे, दिनेश पवार आदी उपस्थित होते.
रस्त्यावर आलेल्या म्हशीला वाचवण्याचा प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्याने अंकलेश्वर ते बऱ्हाणपूर मार्गावर तळोदा तालुक्यातील आमलाड गावाजवळ अक्कलकुवा हद्दीत छोटा हत्ती वाहनाचा अपघात घडला. या अपघातग्रस्त वाहनातून मांसाची वाहतूक होत असल्याची अफवा पसरली होती. घटनास्थळी संबंधित यंत्रणेने वेळीच धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळविले. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगा कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करावे, यासह विविध मागण्यांसाठी कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी व बेमुदत आंदोलन पुकारले आहे. काल पहिल्या टप्प्यात काळ्या फिती लावून कर्मचाऱ्यांनी शासनाचा निषेध नोंदविला. नंदुरबार येथील नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्व. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरात 53 शिवसैनिकांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. तसेच 51 गरजू कामगार महिलांना साडी वाटप करण्यात आली. अल्पवयीन मुलीला पळवून घेऊन गेल्या प्रकरणातील फरार संशयिताला खेतिया पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच सदर अल्पवयीन मुलीस तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील पावला येथील केडी गावित अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत ई कचरा कार्यक्रम घेण्यात आला. नाशिक आणि जळगाव येथील आयकर TDS पथकांनी आयकर आयुक्त TDS range Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली 22 जानेवारी 2026 रोजी जळगाव येथील जैव खते, सूक्ष्म पोषक घटक, जैव उत्तेजक आणि कीटकनाशके उत्पादन व्यवसायात गुंतलेल्या एका आस्थापनेच्या कार्यालयात कागदपत्रांची तपासणी करून रुपये 50 लाखाहून अधिक रक्कम केंद्र शासनाच्या खात्यात जमा केली असल्याची माहिती जळगाव आयकर अधिकारी मनु भारद्वाज यांनी कळविली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.